नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बॉलिवूड आणि टॉलिवूड गाजवलेल्या दृश्यम चित्रपटाच्या कथेसारखाच कट रचून शिवसेना नेते अशोक धोडी यांचा खून करण्यात आला. हा खून इतक्या शिताफीनं केला की आरोपींविरोधात अनेक दिवस पुरावे सापडत नव्हते. काही पुरावे सापडले, काही आरोपींना अटकही झाली. मात्र त्यानंतरही अशोक धोडी नेमके कुठे आहेत, जिवंत आहेत की त्यांची हत्या झाली, त्यांची हत्या झाली असेल तर त्यांचा मृतदेह कुठे आहे, या सगळ्यांचा तपास पोलिसांना लागत नव्हता. मात्र 3 सेकंदाच्या सीसीटीव्हीने अशोक धोडी यांच्या मारेकऱ्यांना प्लॅन उद्ध्वस्त केलाय. त्यामुळे पोलीस या आरोपींपर्यंत आणि मृतदेहापर्यंत कसे पोहोचले याचा उलगडा आता झाला आहे. पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. अशोक धोडी यांचे सख्खा भाऊ असलेल्या अविनाश धोडी बरोबर काही दिवसांपूर्वी वाद झाले. या वादाचा राग डोक्यात ठेवून अविनाशने अशोक धोडी यांना संपवण्याचा कट रचला. महिनाभरापूर्वीच आरोपींनी धोडी यांचा गेम कसा वाजवायचा हे ठरवलं होतं. त्यासाठी त्यांनी सीसीटीव्ही नसलेले आड रस्ते आणि दगडखाणींची रेकी केली. अशोक धोडी यांना कुठे गाठायचं, कसं मारायचं आणि नंतर मृतदेहाची विल्हेवाट कुठे लावायची हे सर्व ठरवलं. ठरलेल्या प्लॅननुसार हत्येच्या दिवशी सर्व आरोपींनी आपले मोबाईल एकाच रूममध्ये ठेवले. हे सगळे आरोपी हत्येच्या दिवशी एकाच ठिकाणी एकत्र बसून पार्टी करत होते असा बनाव रचण्यात आला. त्यानंतर डहाणू रेल्वे स्टेशनच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या अशोक धोडी यांच्या कारला जीपीएस लावल्याची माहिती सूत्रांनी दिली. याच जीपीएस ला ट्रॅक करत आरोपींनी धोडी यांचा पाठलाग केला. झाई बोरीगाव येथील घाटात ज्या ठिकाणी सीसीटीव्ही नाहीत, लोकांची आणि गाड्यांची वर्दळ नाही अशा ठिकाणी अशोक धोडी यांना गाठलं. त्यांच्या गाडीच्या पुढे आयसर टेम्पो आणि गाडी मागे पिकअप थांबवला. त्यामुळं धोडी यांना आरोपींच्या तावडीतून सुटता आलं नाही. त्यानंतर त्यांना गाडीतून बाहेर काढून त्यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने जोरदार वार केले. त्यांना तिथेच ठार केलं गेलं. पुढे धोडींच्याच गाडीत त्यांचा मृतदेह टाकून ही गाडी कुठल्याही सीसीटीव्ही मध्ये येणार नाही याची पूर्ण दक्षता घेत आरोपींनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी निघाले. पूर्वी वाटेत हे आरोपी आणि कार कुठल्याही सीसीटीव्ही मध्ये आली नाही. मात्र गुजरातमधील एका सीसीटीव्हीत केवळ 3 सेकंदासाठी ही कार दिसली आणि पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले.
आरोपींकडून केलेल्या चौकशीतून गुजरातमधील दगड खाणींची रेकी केल्याची माहिती आता मिळाली आहे. घटनास्थळी तपास करताना एका दगडावर गाडी घासल्याचा पुरावा मिळाला आहे. पोलिसांनी गोताखोरांना कामाला लावलं, खाणीत उतरून तपास सुरू केला आणि अखेर याच खाणीत धोंडींचा मृतदेह असलेली कार ही सापडली.
एखाद्या सस्पेन्स थ्रिलर चित्रपटालाही लाजवेल इतकं परफेक्ट नियोजन आरोपींनी केलं होतं. त्यामुळे एवढ्या मोठ्या गुन्ह्यात केवळ 3 सेकंदांचं CCTV footage पोलिसांच्या हाती लागलं. मात्र पोलिसांनी अतिशय शिताफीनं या प्रकरणाचा छडा लावला होता. अशोक धोडी यांचा भाऊ अविनाश धोडी यानं संपत्ती आणि अवैध दारू विक्रीच्या वादातून अशोक धोडी यांना संपवल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मात्र या प्रकरणाचा छडा लावणाऱ्या पोलिसांसमोर अटकेत असणारा अविनाश धोडी पसार झाल्यानं आता त्याला पकडण्याचं आव्हान उभं ठाकलंय. राजरत्न जोंधळेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.